खायला दिलं होतं ना मी किचन मध्ये, इकडे कशाला आलास? कशाला आलास इथं? कशाला आलास तू? कशाला आलास इथं? तुला खायला दिलं होतं ना मी. हा.
Mummy, mummy,
mummy म्हणतो. पप्पा येते का म्हणून? पप्पा, पप्पा. काय करायचंय? सेब खायचंय का? काय करायचंय तू सांग. ते पण खायचं नाही. अरे बापरे. बरं जा, जा तिकडे खा. मगू, मगू, काय होले? खायचं तुला? हा, काय खायचं? सेप आणू? नको का? आणू? काय करणार? काय आणू तुला? काय आणू तुला? शेंगदाणे ठेवले, सेब दिला, खाल्ला नाही. हा, काय करायचे? काय करू, काय करू? अरे बाप, मिठू बेटे. काय काय काय? मिठू बेटे, काय वेले? हम्म?